मित्रांनो,
थंडी वाजते.
कशी थंडी वाजते नाही तर घर में भीग रही मैं कब से. तुमको इतना सा काम बोले तो तुमको करते नहीं आता मेरा काम. मैं बारिश में भीग के यहाँ पे बर्तन घसू, ठंडी बज रही है एक तो. गुड मॉर्निंग, नमस्ते, राम राम मंडळी. हे बघा, रात्रीपासून आमच्या इकडं खूप पाऊस चालू आहे आणि पावसाच्यानं काहीच कामं नाही होऊ राहिले. हे बघा तिकडं. आणि आम्ही आत्ताच उठलो. पावसाच्यानं काय आम्हाला उठूच वाटलं नाही. लई सकाळी सकाळी थंडी वाजत होती. <laughs> हे बघा, उठल्या उठल्या ही लहानी पुस्तक घेऊन बसली आणि उठल्या उठल्या हे आमचे हे क्या कर रहे?
मोबाईल देख रहा.
मोबाईल. उठल्या उठल्या यांचं हेच असते, मोबाईल बघतात बस. रात्रंदिवस त्या मोबाईलात घुसून राहतात. मोबाईल काय यायचा पिछाच सोडत नाही. वैरणीचे करो. या, गुड मॉर्निंग, राम राम. खूप छान छान.
गुड मॉर्निंग मंडळी, राम राम. थंडी वाजू राहील.
ही मोठी मुलगी दूध घेऊन आली. आता आम्ही सगळेजण सगळेजण आता तोंड धुतो आणि चहा पितो. हे बघा, दूध, ब्रेडचं पाकिट, बिस्किट आणलेत बघा. पार्ले जी पतंजलि क्यों नहीं लाई?
पतंजलि नहीं थे, वो पावला इसके बदले में.
एक भी नहीं था क्या?
एक भी नहीं था, वो पूरा बच के आया.
हाँ.
पूरे झूठे वालों को.
बाट के आया.
हाँ.
हे बघा, हे पार्लेजी बिस्किट मला तर आवडत नाही. ही पोरगी पार्लेजीच बिस्किट घेऊन येते. दुकानात नाही आहे म्हणे पार्लेजी. मला आहे ना पतंजली बिस्किट आवडते, पार्लेजी आवडत नाही चहासोबत. आता दूध आणलं, दूध आणलं पोरीनं.
इधर ही बता.
आता तोंड गिंड धुवायचं ना. ये मैं बताती यूट्यूब वालों को क्या कर रहे तुम मोबाइल में.
Rummy circle.
हा, रम्मी सर्कल न पागल करून टाकलं यायला. अरे, आमचा बाहू बी अभ्यास करून राहिला. आज सुट्टीचा दिवस आहे, रविवार आहे आज. आज सगळे घरीच. चला, तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते मी बॅक कॅमेरा करून. खूप पाऊस चालू आहे इकडं आणि थंडीगार हवा सुटलेली आहे. हे बघा मित्रांनो, इकडचं वातावरण. पावसामुळं सगळीकडे हिरवं हिरवंगार झालेलं आहे. किती छान दिसते ना. गेट गेट खोलून.
तुम्हाला इथे चिखल झाला. हे सीताफळाचं झाड आहे. हे बघा, याला सीताफळ आले. पिकल्यावर खाऊ मग आम्ही मस्त. हे बघा, किती आभाळ आलेलं आहे तिकडं. बघा, किती पाऊस चालू आहे. खूप पाऊस चालू आहे इकडं मित्रांनो.
नाही.
बापरे बाप, थंडी. हे बघा इकडं पण. असं पावसामुळं काय गरमत करमत नाही, गरमत नाही. उठो ना, मुंह धो ना, ब्रश करो ना.
पानी तो रख, पानी रख रहे नहीं बच्चे.
हाँ, मेरा बाबू, अरे वाह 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 वाह, गुड बच्चा. बता, इधर इधर नमस्ते बोल, हाय हाय बोल.
नमस्ते, हाय.
इधर देख के हाय बोल ना.
हाँ?
बोल हाय.
हाय.
कैसे हो आप सब?
कैसे हो आप सब?
मोबाइल के तरफ देख के. अच्छे है वो सब जन. वो पूछ रहे तू कैसा है.
मजा आता.
हाँ. खरं ना? हो, चालू आहे ना. मित्रांनो, हे बघा, पाऊस किती जोराचा चालू आहे. पण भांडे राहिले घासायचे. आता मी भांडे कसे घासू? थंडी बी वाजू राहिली. सकाळपासून रातपासून पाऊस चालू आहे. कसं होईल बरं अशानं? भांडे राहिले घासायचे, आंघोळी बिंगोळी राहिल्या घास करायच्या. थंडी वाजू राहिली मरणाची. हा, आणि इथं एवढा पाऊस चालू आहे ना, आज दिवसभर पाऊस चालू आहे वाटते, मुसळधार दिवसभर. कसं होईल बरं याच्या पावसात? आमचे सगळे कामधंदे राहिले राजा. कसं आता?
ही थंडी वाजते.
कशी थंडी वाजते नहीं, जो अपने जैसे जो गरीब लोग रहते कि नहीं, उसको बहुत मुश्किल का सामना करना पड़ता है ऐसे बारिश में.
वो तो है ना फिर.
है कि नहीं?
हाँ.
जिसका ऐसा घर हो समझो, जो लोग बड़े बड़े रहते ना, जो बिल्डिंग में रहते, उनके पास बहुत सुख सुविधाएं रहते, उनको कुछ नहीं लगता. लेकिन जो अपने जैसे रहते उनको बहुत मुश्किलों का सामना करना पड़ता है.
बराबर.
है कि नहीं? गरीब लोगों का बहुत ही
हाँ.
देवानं गरीब लोक पैदाच नाही करावं.
सगळे श्रीमंत पैदा केले असते तर कामं कोण केले असते? हा?
नाही.
हे मोलमजुरी आपण नाही करावं तर मग काय श्रीमंतांना काम धंदा कोणीच नाही करतात अभी. ए, गिलास कोण उठाता था? ये टोकरे कौन उठाता था? काम कौन करता था? पानी में नको जाऊ, छतरी ले.
भीगने दो ना, गिरने दो बीमार.
खिचड़ा खाने में खिचड़ा.
<laughs>
चावल को कलर करेंगे.
चावल को कलर करेंगे मेरा. बंद करके पांच ऑप्शन आता वो फोटो का.
खायच्या फोटो.
मेराच खींचे क्या? तर मग मित्रांनो, चला आता बाय बाय. आता मी चहा वगैरे बनवते, ब्रश वगैरे करते. ब्रश नाही केला मी. म्हटलं उठल्या उठल्या तुम्हाला बोलावं म्हटलं थोडंसं, तुमची आठवण आली होती सकाळी सकाळी. चला मग आता तुम्हाला पावसाचं वातावरण पण दाखवलेलं आहे इकडचं. आणि माहीत आहे तुम्हाला इकडं जोरदार पाऊस चालू आहे. तुमच्या इकडं बी चालू असेल पाऊस, है ना? रविवार आहे आजचा. तर मग चला मग ब्रश वगैरे करते, चहा वगैरे बनवते मी. तुम्ही पण करा चहा वगैरे. चला मग, आ चला मग बाय बाय, भेटूया नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.